Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
गहाळ झालेले एकशे सात मोबाईल हस्तगत करण्यात नंदुरबार जिल्हा पोलीस दलास यश. पोलीस अधीक्षकांचे हस्ते मूळ मालकांना मोबाईल परत. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील मागील काही महिन्यांमध्ये गहाळ झालेले नागरिकांचे विविध कंपन्यांचे मोबाईल फोन शोधण्यात नंदुरबार पोलिसांना मोठे यश मिळाले असून एकूण एकशे सात मोबाईल फोन हे मूळ मालकांच्या ताब्यात परत देण्यात आले. पोलिसांनी सीईआय आर पोर्टलच्या मदतीने मोबाईल ट्रॅकिंगसाठी I M E I क्रमांकाचा वापर करून विविध ठिकाणी शोध मोहीम राबविली. यामध्ये गहाळ झालेले मोबाईल जिल्ह्यातून तसेच जिल्ह्याबाहेरून देखील हस्तगत करण्यात आले. यामध्ये सायबर सेल, स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस ठाणे यांनी संयुक्तरित्या कामगिरी केली आहे. संवाद हॉल, पोलीस अधीक्षक कार्यालय येथे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते गहाळ झालेल्या मोबाईलचे मूळ मालक यांना मोबाईल परत करण्यात आले असून यावेळी नागरिकांनी पोलिसांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त करून आभार मानले. यावेळी पोलीस अधीक्षक यांनी नागरिकांना आवाहन केले की मोबाईल हरविल्यास तात्काळ सीईआयआर पोर्टल पोर्टलवर ऑनलाईन तक्रार दाखल करावी व आपल्या मोबाईलचा I M E I क्रमांक जपून ठेवणे गरजेचे आहे, जेणेकरून मोबाईलचा शोध होण्यास मदत होईल. सदर कार्यक्रमावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच इतर अधिकारी व अंमलदार उपस्थित होते.